नमस्कार मित्रांनो, माझ्या कॉन्शियस लिव्हिंग चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आज घेऊन आली आहे पालो कोएलो यांची दअल्केमिस्ट हे पुस्तक. दअल्केमिस्ट हे लेखक पालो कोएलो यांची साहसी आणि शौर्याच्या काळातील कथा आहे. इजिप्शियन पिरॅमिड्समध्ये त्याचा खजिना शोधण्याच्या प्रवासात तरुण सँटियागोच्या पाठोपाठ वाटेत सँटियागो अनेक पात्रांना भेटतो, जे त्याला त्याची वैयक्तिक आख्यायिका समजून घेण्यास आणि त्याचे नशीब साध्य करण्यात मदत करतात. 1988मध्ये प्रथम प्रकाशित द अल्केमिस्टने वाचकांना त्यांचे भविष्य त्यांच्या हातात घेण्यास प्रेरित केले आहे, जसे सँटियागोने केले होते आणि त्याच्या नशिबाचे अनुसरण केले होते. त्याच्या प्रवासात सँटियागोला मक्तूब ही संकल्पना कळते, ज्याचा अर्थ ते लिहिलेले आहे. मक्तूब या कल्पनेचे उदाहरण देते की काही गोष्टी असाव्यात, एक संकल्पना जी संपूर्ण पुस्तकात सँटियागोच्या साहसांची आणि नातेसंबंधांची प्रमुख थीम बनते. ज्याप्रमाणे सँटियागोने त्याच्या प्रवासात काय असावे हे शोधून काढले, त्याचप्रमाणे कोट्सचा हा संग्रह आमच्या काही आवडत्या दअल्केमिस्ट कोट्स अंतर्दृष्टी देईल आणि जीवनातील सर्व चढउतारांबद्दल मार्गदर्शन करेल. द अल्केमिस्टचे प्रेम कोट्स. द अल्केमिस्टमध्ये प्रेमाच्या संकल्पनेवरील काही सर्वात गहन आणि सुंदर कोट्स आहेत. स्वतः अल्केमिस्ट या शीर्षकाच्या शहाणपणाच्या शब्दांपासून ते फातिमाच्या सँटियागोच्या हृदयस्पर्शी भावनांपर्यंत. कोएलोने जगाला प्रेमाच्या सौंदर्याबद्दल अंतहीन प्रेरणादायी आणि काव्यात्मक म्हणी दिल्या आहेत. त्या आपण बघूयात. एक म्हणजे, एखाद्यावर प्रेम केले जाते कारण एखाद्यावर प्रेम केलेच जाते. प्रेम करण्यासाठी कोणतेही कारण आवश्यक नसते. 2. जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपण नेहमी आपल्यापेक्षा चांगले बनण्याचा प्रयत्न करतो. 3. लक्षात ठेवा की तुमचे हृदय जेथे असेल तेथे तुम्हाला तुमचा खजिना मिळेल. 4. यालाच आपण प्रेम म्हणतो. जेव्हा तुमच्यावर प्रेम होते तेव्हा तुम्ही सृष्टीत काहीही करू शकता. जेव्हा तुमच्यावर प्रेम होते तेव्हा काय घडत आहे हे समजून घेण्याची अजिबात गरज नाही, कारण सर्व काही तुमच्यामध्ये घडते. 5. तुम्ही तुमच्या हृदयातून कधीही सुटू शकणार नाही, त्यामुळे ते काय म्हणायचे आहे ते ऐकणे चांगले. अशा प्रकारे तुम्हाला कधीही अनपेक्षित धक्का बसण्याची भीती वाटत नाही. 6. मक्तूब, जर मी खरोखरच तुझ्या स्वप्नाचा एक भाग असेल तर तू एक दिवस परत येशील. 7. जेव्हा त्याने तिच्या काळ्या डोळ्यांकडे पाहिले आणि पाहिले की तिचे होठ हसणे आणि शांततेच्या दरम्यान उभे आहेत, तेव्हा त्याने सर्व जग बोलल्या जाणाऱ्या भाषेचा सर्वात महत्त्वाचा भाग शिकला. ती भाषा जी पृथ्वीवरील प्रत्येकजण समजण्यास सक्षम आहे, त्याचे हृदय. ते प्रेम होते. 8. म्हणून मी तुझ्यावर प्रेम करतो कारण संपूर्ण विश्वाने मला तुला शोधण्यात मदत करण्याचा कट रचला आहे.
9. वाऱ्याने ढिगारे बदलतात, पण वाळवंट कधीच बदलत नाही. असेच आमचे एकमेकांवरील प्रेम असेल. आणि जेव्हा असे दोन लोक एकमेकांना भेटतात आणि त्यांचे डोळे भेटतात, तेव्हा भूतकाळ आणि भविष्य बिनमहत्त्वाचे बनतात. फक्त तो क्षण आहे आणि अविश्वसनीय खात्री आहे की सूर्याखालील सर्व काही केवळ एका हाताने लिहिलेले आहे. हा हात आहे जो प्रेम जागृत करतो आणि जगातील प्रत्येक व्यक्तीसाठी दुहेरी आत्मा तयार करतो. अशा प्रेमाशिवाय एखाद्यावर स्वप्नांना अर्थ नसतो. 11. पृथ्वीवरील प्रत्येकाकडे एक खजिना आहे जो त्याची वाट पाहत आहे. 12. प्रत्येकजण जेव्हा ते तरुण असतात तेव्हा त्यांना माहीत असते की त्यांची वैयक्तिक आख्यायिका काय आहे. त्यांच्या आयुष्यातील त्या टप्प्यावर सर्व काही स्पष्ट आहे आणि सर्व काही शक्य आहे. ते स्वप्न पाहण्यास घाबरत नाही आणि त्यांच्या आयुष्यात त्यांच्यासोबत घडलेल्या प्रत्येक गोष्टीची त्यांना इच्छा असते. 13. तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की प्रेम माणसाला त्याच्या वैयक्तिक आख्यायिकेचा पाठपुरवठा करण्यापासून कधीही रोखत नाही. जर त्याने तो पाठलाग सोडला तर ते खरे प्रेम नव्हते. 14. एखाद्याच्या नशिबाची जाणीव करणे हेच माणसाचे खरे कर्तव्य आहे. 15. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट हवी असते तेव्हा ते मिळवण्यासाठी सर्व विश्व तुम्हाला मदत करण्यासाठी कट रचते. 16. प्रत्येक गोष्टीची वैयक्तिक आख्यायिका असते हे खरे आहे, परंतु एक दिवस ती वैयक्तिक आख्यायिका साकार होईल. म्हणून प्रत्येक गोष्टीला स्वतःला काहीतरी चांगले बनवायचे आहे आणि एक नवीन वैयक्तिक आख्यायिका प्राप्त करणे आवश्यक आहे, जोपर्यंत जगाचा आत्मा एकच गोष्ट बनत नाही. 17. जे त्यांच्या वैयक्तिक आख्यायिकेचा पाठपुरावा करतात त्याच्यासाठी जीवन खरोखर उदार आहे. 18. आयुष्याला मनोरंजक बनवणारे स्वप्न सत्यात उतरण्याची शक्यता आहे. 19. लोक त्यांच्या जीवनात कधीही ते ज्याचे स्वप्न पाहतात ते करण्यास सक्षम असतात. 20. स्वप्न ही देवाची भाषा आहे. जेव्हा तो आपल्या भाषेत बोलतो तेव्हा त्याने जे सांगितले ते मी समजू शकतो. पण जर तो आत्म्याच्या भाषेत बोलत असेल तर ते फक्त तुम्हीच समजू शकता. 21. एकच गोष्ट आहे जी स्वप्न पूर्ण करणे अशक्य करते, अपयशाची भीती. 22. लोक त्यांच्या सर्वात महत्त्वाच्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यास घाबरतात कारण त्यांना असे वाटते की ते त्यांच्यासाठी पात्र नाहीत किंवा ते ते साध्य करू शकणार नाहीत. आपण त्यांची अंतःकरणे कायमचे निघून गेलेल्या प्रियजनांबद्दल किंवा अशा क्षणांचा विचार करून भयभीत होतो जे चांगले असू शकले असते परंतु नव्हते किंवा सापडलेल्या खजिन्यांबद्दल आणि वाळूमध्ये कायमचे दडलेले असतात. 23. स्वप्न साकार होण्यापूर्वी जगाचा आत्मा वाटेत शिकलेल्या प्रत्येक गोष्टीची चाचणी घेतो. हे वाईट आहे म्हणून असे होत नाही, तर आपण आपली स्वप्ने साकार करण्याबरोबरच त्या स्वप्नाकडे वाटचाल करत असताना आपण शिकलेल्या धड्यांवर प्रभुत्व मिळवू शकतो. बहुतेक लोक हार मानतात तोच मुद्दा. वाळवंटाच्याच भाषेत म्हटल्याप्रमाणे, क्षितिजावर खजुरीची झाडे दिसू लागल्यावर तहानेने मरतो.
24. तुमच्या भीतीला बळी पडू नका. तुम्ही असे केल्यास तुम्ही तुमच्या हृदयाशी बोलू शकणार नाही. 25. आनंदाचे रहस्य म्हणजे जगातील सर्व चमत्कार पाहणे आणि चमच्यावरील तेलाचे थेंब कधीही विसरू नका. 26. इतरांनी त्यांचे जीवन कसे जगावे याची प्रत्येकाला स्पष्ट कल्पना आहे असे दिसते, परंतु स्वतःबद्दल काहीही नाही. 27. तुमच्या हृदयाला सांगा की दुःखाची भीती ही दुःखापेक्षा वाईट आहे आणि स्वप्नांच्या शोधात जात असताना कोणत्याही हृदयाला कधीही त्रास झाला नाही, कारण शोधाचा प्रत्येक सेकंद हा देवाशी आणि अनंत काळाचा एक सेकंदाचा सामना आहे. 28. तो काहीही करत असला तरी पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्ती जगाच्या इतिहासात मध्यवर्ती भूमिका बजावते आणि सामान्यतः त्याला हे माहीत नसते. 29. जे काही एकदा घडते ते पुन्हा कधी होऊ शकत नाही, पण जे काही दोनदा घडते ते तिसऱ्यांदा नक्कीच होईल. 30. मुलगा आणि त्याचे हृदय मित्र बनले होते आणि आता दोघेही एकमेकांचा विश्वासघात करण्यास सक्षम नव्हते. 31. जेव्हा आपण आपल्यापेक्षा चांगले बनण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट देखील चांगली होते. 32. जेव्हा प्रत्येक दिवस पुढचा दिवस सारखाच असतो, कारण सूर्य उगवतो तेव्हा लोक त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टी ओळखू शकत नाही. 33. दुर्लक्षित केलेला प्रत्येक आशीर्वाद शाप बनतो. 34. तुमच्याकडे अद्याप जे नाही ते वचन देऊन तुम्ही सुरुवात केल्यास ते मिळवण्यासाठी तुमची काम करण्याची तुमची इच्छा कमी होईल. 35. अंतर्ज्ञान हे खरोखरच जीवनाच्या सार्वत्रिक प्रवाहात आत्म्याचे अचानक विसर्जन आहे. 36. जेव्हा तुम्ही मागे जाऊ शकत नाही तेव्हा तुम्हाला फक्त पुढे जाण्याच्या सर्वोत्तम मार्गाची काळजी करावी लागेल. 37. जेव्हा कोणी निर्णय घेतो तेव्हा तो खरोखरच एका मजबूत प्रवाहात डुबकी मारत असतो जो त्याला अशा ठिकाणी घेऊन जातो ज्याचा त्याने पहिल्यांदा निर्णय घेतला तेव्हा त्याने स्वप्नातही पाहिले नव्हते. 38. असे म्हटले जाते की जे लोक आनंदी आहेत त्यांच्यामध्ये देव आहे. 39. देव फक्त क्वचितच भविष्य प्रकट करतो. जेव्हा तो असे करतो तेव्हा ते एका कारणासाठी असते. हे एक भविष्य आहे जे बदलण्यासाठी लिहिले गेले होते. 40. शिकण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे कृती. तुम्हाला जे काही माहीत असणे आवश्यक आहे ते तुम्ही तुमच्या प्रवासातून शिकले आहे. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ जर आवडला असल्यास तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि माझ्या कॉन्शियस लिव्हिंग चॅनलला जरूर लाईक आणि सबस्क्राईब करा.